चार सुट्ट्या यांना वर्षात असतात, ज्या प्रिन्सिपलच्या हातामध्ये असतात, रविवार सोडून. त्यातले दोन सुट्ट्या यांनी आता या आंदोलनामध्ये वापरलेल्या आहेत, दोन अजून सुट्ट्या बाकी आहेत. आणि समजा हे आंदोलन अजून वाढलं तर रविवारी जी शिक्षक सुट्टी घेतो त्या दिवशी शाळा घेऊ शकतात.
सरकार यांना न्याय नाही देत आहे, यांची मागणी आहे. मागच्या वर्षीपासून जे योजना आणल्या होत्या त्या अजून अंमलात आलेल्या नाही आहेत.
जो जी आर या सरकारने काढला होता ते सुद्धा इलेक्शन होण्यापूर्वी काढला होता. तो जी आर काढल्यानंतर इलेक्शन झालं, मतदान मिळवलं, सत्ता आली, पण ज्याच्यासाठी जी आर काढला होता म्हणजे सर्व शिक्षकांसाठी, त्या शिक्षकांना आत्तापर्यंत अनुदान गेले दहा महिने मिळालेलं नाही. यासाठी सर्व शिक्षक एकत्रित येऊन हे आंदोलन उभं केलेलं आहे. आम्ही पाठिंबा दिलेला आहे. कालपासून, काल रात्रीसुद्धा मी इथं होतो, आतासुद्धा सर्व मोठे नेते इथं येऊन या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. सरकारचे सुद्धा प्रतिनिधी महाजन साहेब काल रात्री येऊन गेले, त्यांनी शब्द दिलेला आहे की आज म्हणजे दुसऱ्या दिवशी म्हणजे आज बैठक ही होणार. खरं तर बैठक बारा एक वाजेपर्यंत व्हायला पाहिजे होती, पण आत्ता एक वाजलेलं आहे, अजूनपर्यंत निरोप आलेला नाही. कळते असं की दोन तीनच्या आसपास ही बैठक होईल, पण बैठक फक्त करण्यासाठी न होता बैठक घेऊन हा विषय मार्गी लावला पाहिजे, एवढंच या सरकारला विनंती करतो. तुम्हाला कॉन्ट्रॅक्टरला द्यायला पैसा आहे, पण आमच्या शेतकऱ्याला कर्जमाफी, आमच्या माता भगिनीला, लाडक्या बहिणीला अतिरिक्त जे तुम्ही पाचशे रुपये देणार होता ते द्यायला तुम्हाला पैसा नाही, आमच्या या शिक्षकांना द्यायला पैसा नाही. त्यामुळे कॉन्ट्रॅक्टरचे हजार कोटी बाजूला ठेवा, पण आमच्या या शिक्षकांना हजार कोटी द्या, अशी विनंती या सरकारला आम्ही करत आहोत.
सरकारकडून
देखो, अभी फाइनली ये जो आंदोलन है, ये सब यहाँ पे बैठे हुए टीचर्स ने ये आंदोलन छेड़ा है. अभी निर्णय वो ही लेंगे. अभी सरकार के माध्यम से यहाँ पे क्या संदेश आता है वो हम सबको देखना पड़ेगा. वो संदेश जो भी आता है, निर्णय जो भी आता है, अगर ये शिक्षक उसको एक्सेप्ट करेंगे तो उसी वक्त ये आंदोलन खत्म हो जाएगा. लेकिन अगर ये शिक्षक, ये टीचर्स उसको एक्सेप्ट नहीं करते तो शायद ये आंदोलन आगे भी जा सकता है. कल बारह हज़ार लोग थे, अभी अठारह हज़ार लोग आए, अभी धीरे धीरे शायद ये आंकड़ा बढ़ते जाएगा. इसलिए सरकार को विनती है कि ये आंकड़ा कंट्रोल के बाहर जाने के पहले निर्णय लिया जाए.
दादा, बऱ्याच शिक्षकांना आम्ही विचारलं, ते म्हणतात की मागणी मान्य नाही झाली दुपारपर्यंत आम्ही आंदोलन आणखी तीव्र करू. पण आंदोलनामुळे कुठेतरी विद्यार्थ्यांचं नुकसान नाही होत?
नाही नाही, बघा, चार सुट्ट्या यांना वर्षात असतात, ज्या प्रिन्सिपलच्या हातामध्ये असतात, रविवार सोडून.
त्यातले दोन सुट्ट्या यांनी आता या आंदोलनामध्ये वापरलेल्या आहेत, दोन अजून सुट्ट्या बाकी आहेत. आणि समजा हे आंदोलन अजून वाढलं तर रविवारी जी शिक्षक सुट्टी घेतो त्या दिवशी शाळा घेऊ शकतात. त्यामुळे विद्यार्थी सुद्धा पाठिंबा देतात, त्यांचे त्यांचे पालक पाठिंबा देत आहेत आणि हे शिक्षक स्वतः त्या ठिकाणी लढत आहेत. त्यामुळे कुठेही विद्यार्थ्यांचं नुकसान होईल असं वाटत नाही.
सर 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 शिक्षक यहाँ पर है, बच्चों का जीवन अस्वस्थ हो रहा है, उनकी पढ़ाई रुकी है, उस बारे में कुछ बताइए.
देखो, प्रिंसिपल के कंट्रोल में चार छुट्टियां होती है संडे छोड़ के. अभी चार छुट्टियों में से दो छुट्टियां उन्होंने, मतलब ये जो शिक्षक है उन्होंने यहाँ पे इस्तेमाल की आंदोलन के लिए, और दो छुट्टियां अभी हाथ में बाकी है. और अगर और अगर यह आंदोलन आगे गया तो संडे की जो छुट्टी होती है आगे जाके वो संडे पे भी स्कूल लेंगे, विद्यार्थियों को सिखाएंगे. ये मराठी शिक्षक है, कोई भी हालत में ये जो विद्यार्थी है, जो स्टूडेंट्स है, उनका नुकसान ये ये शिक्षक वहाँ पे नहीं करेंगे, ऐसा हम सबका विश्वास है. लेकिन आज ही ये विषय कंट्रोल में आ सकता है, सरकार इस बारे में निर्णय ले सकता है, ऐसे हम सबको लगता है.